मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्यक्ती doctorate Akash Pawar, post doctorate ICSCRC नवी दिल्ली आणि जे की मराठी विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर या ठिकाणी मराठी विभागाचा प्रमुख कारभार ते पाहतात. आपल्या समाजातले पहिले PhD झालेले PhD धारक आकाशजी पवार यांचं आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. बीड जिल्ह्यातून पहिले PhD प्राप्त होण्याचा मान डॉक्टर आकाश पवार यांनी या ठिकाणी मिळवलेला आहे. त्याबद्दल समाजाच्या वतीने आपण त्यांचं जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करावं आणि पवार साहेबांना अशी विनंती करतो की आपल्या या समाज बांधवांना आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
धन्यवाद. सर्वप्रथम ज्या ज्या महापुरुषांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज या सर्वांच्या प्रतिमेस मी प्रथम अभिवादन करतो. तसेच भगवान वीर एकलव्य, तंट्या मामा यांच्या प्रतिमेसही अभिवादन करतो. खरं तर बीड जिल्ह्यांनी मला ही पहिली संधी दिली. अनेक संध्या नाकारल्या. नाकारण्याच्या पाठीमागे काही कारणं असतील ते मला माहिती नाही आहे, पण ज्या वेळेस मी युवराज भैयाच्या सानिध्यात आलो त्यावेळेस मला कळालं की ज्यावेळेस क्रिकेट असतो आणि क्रिकेटच्या मैदानावरती एक खेळाडू असतो, त्याला बाद करण्यासाठी 11 जणांची टीम तयार असते आणि या माणसाला 11 जणांची नाही तर अशा हजारो जणांची टीम आहेत बाद करण्यासाठी, तुम्हाला एकजूट न होण्यासाठी. खरं तर आज जागतिक आदिवासी दिन आहे. 9 ऑगस्ट 1994 पासून त्याची सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात तुमच्या आमच्या रूढी प्रथा परंपरा या पुढे चालाव्या, त्यांचं जतन व्हावं याच्यासाठी ती सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही म्हणता रूढी प्रथा परंपरा म्हणले की आमचे दारू बी पिणं आलं काय त्याच्यामध्ये? ती परंपरा नव्हे, तुमचं असणारं कल्चर, तुमचे असणारे संविधानिक मूल्य, अन्न वस्त्र निवारा, तुमचे असणारा नाच, तुमचं असणारी गोंधळाची कला, हे सगळ्या तुमच्या जतन करण्याचे काम या जागतिक आदिवासी दिनानिमित्त व्हावं. कारण जगामध्ये आदिवासी आता अल्पसंख्याक होत चाललेला आहे आणि बोगसाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
तुम्हाला तुमचे अधिकार मिळालेले नाहीत. बीड जिल्ह्यामध्ये 75 देशाची 75 साजरी झाली आणि बीड जिल्ह्यामध्ये आता कुठं जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला मिळायला लागलेले आहेत. आतापर्यंत सगळ्या संघटनांनी ज्या ज्या संघटनांनी काम केलं त्यांनी अपवाद वगळता बाकीच्या संघटनांनी तुमचं फक्त शोषणच केलेलं आहे. हे शोषण थांबवायचं असेल तर तुम्हाला शिक्षण अगोदर घ्यावं लागेल आणि शिक्षण घेतल्याशिवाय तुमचं हे शोषण थांबणार नाही. ज्या माणसाला गुलामीची जाणीव होत नाही ना, तो माणूस कधीही पेटून उठणार नाही. तुम्हाला पेटून होण्यासाठी अगोदर गुलामीची जाणीव झाली पाहिजे. कुठलीही जमीन अशी पेटत नसते, तिला अगोदर खालून भूस्खलित केलं जातं आणि जिथं ठिणगी पडते त्यावेळेस ती पेट घेत असते. मला वाटतंय की ही पेट आता घेतलेली आहे आणि आता हा विझणारा नाहीये. हे जे पेटलेलं आहे हे विझणारं नाहीये, वादळ आहे. तुम्ही एक वेळेस हवाला अडवू शकतात, पण वादळाला अडवण्याची ताकद कुणाच्या मध्ये नसते. हे निसर्गानं शिकवलेलं आहे आम्हाला. आम्हाला तुम्ही अडवू शकत नाही, कुठल्याही ह्याच्यामध्ये अडवू शकत नाही. पण आमच्याकडे एकच प्रॉब्लेम होतो की आमचं शिक्षण नसल्यामुळं आणि आम्हाला अधिकाऱ्याशी कसं बोलावं हे माहिती नसल्यामुळं आम्ही कोसो मैल लांब दूर आहेत. ज्या बीड जिल्ह्याचे SP साहेब आहेत ते ठाकूर समाजातून आलेले आहेत, ते ट्रायबल आहेत, ते कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत कारण त्यांचा काही प्रोटोकॉल असतो शासनाचा आणि तो प्रोटोकॉल आपण पाळलेला नाहीये. आपण त्या वेळेमध्ये तो प्रोटोकॉल पाळलेला नाहीये. मित्रांनो, तरीही हा कार्यक्रम सुरळीतपणे पार पडत आहे, याचं अभिनंदन आणि याचं श्रेय जे 1-2-3 महिन्यापासून सातत्याने काम करत आहेत ते युवराज भाईंच्या टीमला आपण दिलं पाहिजे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. सगळ्यांच्या घरामध्ये टीव्ही आहे, आदिवासींच्या घरामध्ये टीव्ही आलेला आहे, बऱ्याच प्रमाणात टीव्ही आलेला आहे. ते जरी नसले, लाईट जरी नसली तरी तुमच्या घरात टीव्ही आलेला आहे. म्हणजे क्रांती कशी होऊ शकते आणि बदल कसा होऊ शकतो. एका लेखकाने एक पुस्तक लिहिलं. पुस्तक लिहिल्यानंतर त्याची मालिका तयार झाली आणि ती स्क्रिप्ट लिहिली, मालिका टीव्हीवर आली. ती मालिका पाहत असताना ती लोकांना एवढी प्रचंड आवडायला लागली, एवढी प्रचंड आवडायला लागली की लोक रस्त्यावर फिरणं बंद करून ती मालिका पाहायला लागले. मालिका पाहत असताना रस्त्यावर कुठेही गर्दी होईना, रस्ते सामसूम पडायला लागले आणि तब्बल त्या मालिका पूर्ण संपल्यानंतर, आताच्या मालिका सांगायचा विषयच नाहीये, कोण कुणाच्या पाठीमागे आहे, हिचा नवरा तिच्या संग आहे, तिचा नवरा हिच्या संग आहे, आम्हाला कुठेही ज्ञान मिळणार नाही त्याच्यामधून आणि ते आमचं सगळं वाटोळं करून गेलेलं आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की ती मालिका, तर लेखन एवढं दर्जेदार होतं की सगळी लोक ते सिरियल पाहायचे आणि ते सिरियल पाहिल्यानंतर तब्बल 25 वर्षानंतर जे सत्तांतर झालं, 25.